नमस्कार मित्रांनो, मी केदार सुतार माझ्या YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. तर मित्रांनो, आपण इथे पाहू शकता ganpati मूर्तीचे फिनिशिंगचे काम इथे पूर्ण झालेलं आहे आणि आजच्या या व्लॉगमध्ये आपण गणपतीला white wash कसा द्यायचा तो आपण बघणार आहोत आणि ह्यापुढे स्टेप बाय स्टेप आपण ganpati colouring सुद्धा बघणार आहोत. मित्रांनो, इथे ganpati मूर्तीला white wash देण्यासाठी आपण एशियन कंपनीचा ट्रॅक्टर युनो ऑइल बॉन्ड म्हणजेच ॲक्रेलिक डिस्टेम्पर यूज करत आहोत. त्याचबरोबर white वॉशमध्ये थोडासा हा स्टेनर यूज करणार आहोत. व्हायलेट कलरचा स्टेनर आहे हा. हा स्टेनर यूज केल्यामुळे त्या मूर्तीला थोडंसं ब्राईटनिंग येतं. तर आपण इथे पाहू शकता ganpati मूर्तीला white wash देण्यासाठी जी असेंब्ली आहे ती आपण इथे सेटअप करून घेतलेली आहे. आपण इथे पाहू शकता हा एक ट्रे आहे. ट्रेमध्ये आपण गणपतीला white wash देण्यासाठी तो ऑइल बॉन्ड यूज करणार आहोत आणि असा हा ऑइल बॉन्ड येऊन हा पाठीमध्ये टाकणार आहे. तर मित्रांनो, आपण ही मूर्ती बघू शकता. आपण या मूर्तीला थोडंसं स्टार्टिंगला थोडं ब्रश मारून घेऊया. आता आपण हा ऑइल बॉन्ड जो तयार केलेला आहे पाठीमध्ये तो आपण यूज करणार आहोत. तर मित्रांनो, ह्या मूर्त्या आपण इथे पाहू शकता. ह्या मूर्त्यांना white wash देऊन झालेला आहे आणि ह्या मूर्त्या कशा ब्राईट दिसतात आपण इथे पाहू शकता. ह्या मूर्त्यातला फरक बघण्यासाठी आपण एक एक्झाम्पल घेऊया. तर मित्रांनो, आपण इथे गणपतीला white wash दिलेला आहे आणि white wash न दिलेला हा सुद्धा ganpati इथे आहे. ह्यातला आपण फरक समजून घेऊया. ही white wash दिलेली जी मूर्ती आहे ती थोडी ब्राईट दिसत आहे आणि ही white wash न दिलेली मूर्ती आहे ती ओरिजिनल मूर्ती आहे. आपण त्याला बघू शकता, आपल्याला इथं हा फरक समजून येईल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आपणास कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.